सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
Murbad तालुक्यातील म्हसा कर्जत रस्त्याची दुरावस्था झाली असून गेल्या 2 वर्षापासून रस्ता खोदून ठेवल्याने वाहन चालवताना तारेवरची कसरत करावी लागत आहे. म्हसा कर्जत रस्त्याचे गेल्या 2 वर्षापासून काम सुरू केले आहे. मात्र ठेकेदार यांच्या हलगर्जीमुळे म्हसापासून 1 किलोमीटर अंतरावर टेकडीवर रस्ता खोदून ठेवल्याने वाहन चालक यांना ओव्हरटेक करायला जागा सुद्धा नाही. ओव्हरटेक करताना अनेक वेळा अपघात झाले असून हा रस्ता का अजूनपर्यंत पूर्ण करत नाहीत असा प्रश्न जाणाऱ्या येणाऱ्या नागरिकांना पडला आहे. हा रस्ता लवकरच पूर्ण करण्यात यावा अशी मागणी होत आहे. aajcha maharashtra न्यूजसाठी राजेश भांगे, मुरबाड.
मुरबाड तालुक्यातील म्हसा गावाच्या पुढे कर्जतकडे जाणारा हा रस्ता आपण बघू शकता. हा घाट आहे, घाटावरचा हा भाग आहे. मला वाटतं किती मंद गतीने काम सुरू आहे. या कामासंदर्भामध्ये अनेक वेळेला मोर्चे, उपोषण, आंदोलनं करण्यात आली आणि तरीसुद्धा प्रशासनाला जाग येत नाही. आपण बघू शकता खोळंबा सुरू आहे. अत्यंत संथ गतीने हे काम, घाटातलं काम सुरू आहे. आपण बघू शकता मोठ्या.